माझा डबा भरून दे तरी.
मी डबा बिबा भरून नसते काय
सारखं का कपडे फ्या फेका लागली डबाची.
ना, उघड डोक्यात जाऊ नका, काय तसला ढकलायचं बिकलायचं हे करू नका.
ती भांडी उचल गपची. काय भांडी उचल गपची.
उचलू वाटलं उचला, नाही तर काय करायचं ती करा.
ती जी टाकलेत ना, जशी टाकली सांगतो ती भांडी उचल.
घ्या घ्या, तुमच्या कुठं हे करायचं ना ती हे करा. धरा उचलली. नाही नाही बरोबर आहे ना, मारहाण करताना डबा भरून दी म्हणजे डबा भरायला काय आहे तर का?
असं काय द्यायला लागली? डबा भरून दे मला. तुला मी अजून सांगतोय, मला स्वयंपाक कर आणि डबा भरून दे.
नाही डबा भरायला मी
ते तसं फॅ तर मित्रांनो, आज मला उठायला लेट झाला, कारण तर आज माझी आई माझ्या घरामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मला उठायला लेट झालं.
मी भरत नसते.
कारण तर आई असताना तर मला लवकर उठवायची, अजून आज मला कामाला पण उशीर होणार आहे आणि कामावर मला मालक बोलणार पण आहे. पण आता न उशीर लावतो, डायरेक्ट डबा बिबा भरून डायरेक्ट मी कामाला जातो. काय आता हिला सांगितल्यावर ही कुठली गोष्ट ऐकणार नाही, तरी पण एकदा बोलून बघतो की बाबा डबा तर माझा भरून देते का नाही तेवढं तर बघूया. पण बघू काय केलं का नाही. डबा तर इथं ठेवलं तर स्वयंपाक पण काय केला नाही, तरी पण आता बोला. रितू, ए रितू,
काय
एवढा डबा भरून दे मला.
खाल्ली ना तुम्ही वडापाव तसं आज पण खाव की. कशाला माझ्या मागे लागतंय की डबा भरून दिली करून दिली? तेवढ्याच कामासाठी आहे का मी इथं स्वयंपाक करण्यासाठी?
स्वयंपाक पण केला नाही तू, स्वयंपाक पण केला नाही
हा हो केलं मी. हिला नाश्त्याला काही चपात्या नाही लागत, हिला उपीट लागतं का आम्ही खाल्लं करून.
म्हणजे दोघांपुरतंच करून खाल्लं काय? घरात म्हणजे तिसरा सदस्य कोण नाही आपल्या.
हो काल काल कसं मला मारलं, हात उचलला, अजून माझ्याकडनं अपेक्षा ठेवता की मी तुम्हाला स्वयंपाक करून चालाव?
अगं मी कामाला चाललोय रे, तू मला कामाला जाताना मग दुपारी मी काय काय खाऊ सांग बरं तिथं?
हा मग म्हणते की काल कसं वडापाव गिळलं ना तसं आज पण खावं की.
तुझ्या माहिती करत सांग, वडापाव पोट भरत नाही काय?
होय. आणि मग
अजून मला पगार पुरवला पाहिजे. मला काय पगार काय पन्नास साठ हजार रुपये नाही कामावर पगार काय?
ती मला बोलून दाखवू नका. काल माझ्यावर हात उचलला ना, उचलला ना तुम्ही माझ्यावर काल हात, मग आज कशाला माझ्याकडनं अपेक्षा ठेवता की मी तुम्हाला स्वयंपाक करून द्यावं म्हणून?
अगं पण तुला एवढी एक गोष्ट, एवढी गोष्ट जमा नाही तुला, म्हणजे डबा करून देणं होईना फक्त एवढं जड चाललंय काय?
मला मला सगळ्या गोष्टी जमतात.
आणि तुम्हाला आज कामाला जायला उठवलं उठवलं पण नाही म्हणजे तुला असं वाटतंय की मी काम सोडून द्यावं असं वाटतंय तुला?
मी का उठू? ते तुमचं तुम्ही बघून घ्या ना.
म्हणजे आता आई घरामध्ये भांडणार नाही म्हणून आता मला हायच माझ्यासोबत भांडण करायचं का तुला?
मी तुमच्यासोबत भांडण काढते? आता भांडण कोण काढते? प्रत्येक वेळेला तुम्ही काढता, मी तर काय करतच नाही.
अगं मला कामाला जायला उशीर होतोय, माझ्या मागं वाद घालत बसून मला डबा भरून दे.
कुठून भरून देऊ? मी काय करत नसते स्वयंपाक बिपाक. त्या मी इथे आलेलं नाही. किती वेळ तुम्हाला बोलून दाखवू तर? एवढं कसं माणसाला कळत नाही, एवढं कसं बिनलाजी झालं काय माहिती प्रत्येक गोष्टीमध्ये.
तसलं बोलू नको, बिन लाजी बिन लाजी.
मग झालंच ती. मग एकच गोष्ट मी एकच गोष्ट मी किती वेळा बोलू?
जरा नीट बोल, लायकीत राहून बोल जरा.
काल माझ्यावर जसा हात उचलला ना तुम्ही, उच का विषय सोडून देऊ, का विषय सोडून देऊ तू?
मग झालं गेलं दिवशी सोडून. काय झालं गेलं दिवशी सोडून? तू पण माझी केस ओढली होती.
होय, फक्त केस नुसतं अशी केली काय, फक्त अशी केली नव्हती.
काय मी का तुझा हात उग विनाकारण उचलला नाही? कशा बाय केली पण कशा बाय केली पण तशी केस?
आ मग कशा पाय मला पण मारलं तुम्ही?
तू सुरुवात तू केली, सुरुवातीला तू माझी केस ओढली होती.
होय, सुरुवात तुमच्याकडनंच झाली. तुम्ही माझ्याबद्दल काय काय खोटं बोलत होते माझ्याबद्दल?
काय खोटं बोललो तुझ्याबद्दल?
आ प्रत्येक वेळेला माझी बदनामी करायची, प्रत्येक वेळेला माझी बदनामी कशाबद्दल करायची?
आज माझे कपडे पण धुतले नाहीत तू.
का धू का धू मारू मारहाण करता तर करताना अजून अपेक्षा माझ्याकडनं ठेवता का मी तुमचे काम करावं म्हणून?
मग माझ्या आईला घरात कशाला पाठवलं बाहेर?
मी पाठवलं का?
तुझ्यामुळेच माझी आई गेली.
माझ्यामुळे नाही गेले. ही तुमचे तुम्ही चार चार कपडे धुवायला टाकत होते ना दिवसाचे, त्या कटाळ्यामुळे गेली तुमची आई.
तुझ्या माहिती कर सांगा, मी कामाला जात होतो.
हम्म होय, मग तेच की सकाळचे एक दुवा काय ते कामावरून आल्यानंतर एक परत संध्याकाळी नवीन ड्रेस घालणार, मग ते दिवसातून तीन तीन ड्रेस तर बदलतच होते की.
काय मी काय बाहेर कुठे हिंडायला जात होतो? चार चार कपडे मी कामावरूनच येत होतो रात्री नऊला. त्यामुळे पचल असं जरा खोटं बोल.
मग तीच की पचल असं मग तेव्हा झालं.
काय पचल असं खोटं बोल.
आता मी बोलू नाही.
काय
सकाळी आल्यानंतर ना रात्री तुम्ही कामावरून आल्यानंतर कपडे बदलतच नव्हते का? हा हा ती परत उद्या सकाळी धुवायला टाकतच होते ना.
कामावरून फक्त मी नाईटचे ड्रेस घालायचो, ती धुवायला टाकत नव्हतो. काय ती मला काय सांगून ती माझा डबा करून दे तरी.
अरे देवा, किती खोटं माणसानं बोलावा. मी डबा बिबा भरून नसते काय,
सारखं का कपडे फ्या फेका लागले डबाची?
तसं मारहाण करू नका माझ्यावर. काय मारहाण करू नका माझ्यावर.
मारहाण केली नाही.
नाही नाही, मारहाण करू नका.
काय मारहाण केली नाही तुला.
ले तुमचं व्हायला लागलंय. काल मी गप्प बसले, पण आता मी गप्प बसणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
मग फेक भांडी आता आपली काय करायला लागली?
काय मग मला बोलू नका ना की भरून दे म्हणून.
ती उचल भांडी लवकर, ती भांडी उचल, भांडी उचल लवकर.
कोण उचल ए चल
ती
उचला नाही तर बसा.
तसलं काय ए चल काय ए चल काय ती भांडी उचल गपची.
हा मग बरोबर आहे ना, उघड डोक्यात जाऊ नका.
काय भांडी उचल गपची.
काय तसला ढकलायचं बिकलायचं हे करू नका. उचलू वाटलं उचला नाही तर काय करायचं ती करा.
ती जी टाकलेत ना, जसं टाकलेत ना तसं उचल भांडी गपची.
नाही जमत, नाही जमत.
भांडी उचल गपची, भांडी उचल, भांडी उचल गपची.
ती आहे ना जबरदस्ती माझ्यावर करू नका मारहाण.
तुला मारहाण अजून मी केली नाही.
मग तीच तीच चालू आहे, तीच चालू आहे आता सध्या तर.
काय ती गपचीप उचल,
मानसिक त्रास देत आहे ह्या गोष्टीवर तर नाही, ह्या गोष्टीवर तर नाही.
ती भांडी उचल गपची.
नाही उचलायची मला, उचला नाही तर बसा की.
तुला अजून नीट सांगतोय, ती भांडी उचल.
घ्या घ्या तुमच्या कुठं हे करायचं ना ती हे करा. धरा उचलली. नाही नाही बरोबर आहे ना.
असं काय द्यायला लागले?
मारहाण करताना डब्बा भरून दी म्हणजे डब्बा भरायला काय आहे तर का?
डबा भरून दे मला. तुला मी अजून सांगतोय, मला स्वयंपाक करण डबा भरून दे.
नाही डब्बा भरायला मी
ती तसं फेकाफेकी करू नको.
मी भरत नसते.
मी तुला नीट सांगतोय अजून
मी काही स्वयंपाक केलेला नाही आणि मी करत पण नसते स्वयंपाक. मी त्या गोष्टीसाठी तुम्ही प्रेमाने जर बोलत असता ना तर मी सगळ्या गोष्टी करायला तयार आहे. तुम्ही माझ्यावर मारहाण करून म्हणजे मी तुमच्या दबावामुळे मी करून देऊ तुम्हाला, असं शक्य नाहीये.
मी तुला मारहाण केलीच नाही. काय
मग काय करताय ही असं ढकलणं, ती उचल, जबरदस्ती करणं म्हणजे मर्दानगीचं ताकद दाखवताय का फक्त एका बाईवर? हा मग तीच करताय ना तुम्ही, स्वतःची ताकदच दाखवताय ना माझ्यावर.
मर्दानगीची ताकद नाही दाखवत आहे. काय ताकद नाही दाखवत. हम्म ताकद दाखवायची असती ना, ताकद लय चांगली दाखवली असती तुला.
हा होय नाही ती कळलं की, ती कळलं की, हम्म ती कळलं की असं डोक्याला हात करून ढकलायचं, ही करायचं.
काय ती परत असं इथं डोक्यावर बसून नसती घेतली तुला, एवढं बोलली नसतं. काय
हा नाही, आता गोडी ही गोडीची भाषा नसते अशी, गोडीची भाषा नसते अशी.
मी तुला अजूनही नीट गोडीच सांगतोय, गपचिप. रितू मला कामाला जरा उशीर होतोय अजून, तुझ्यामुळे दलिंद्री लावून नको माझ्या पाठीमागं.
होऊ द्या उशीर.
तिथं मला कामावर नाही तसलं बोलतील. उशीर झालाय, टाइम बघ काय झालाय.
माझी दलिंद्री लागते ना तर माझ्यापाशी बोलून माझ्या माझ्यासोबत बोलत बोलून पण जात जाऊ नका.
तुला मी अजून नीट सांगतोय, अगं टाइम घालवू नको, मला स्वयंपाक करून दे.
माझ्यासोबत बोलून पण जात जाऊ नका. माझी दलिंद्री लागते ना तर माझ्यासोबत बोलून जात जाऊ नका. उठायचं काय तुमचं आवरायचं ते आवरायचं आणि निघायचं.
पण तुम्हाला कामाला जाताना उठवायला तर काय झालं?
मी कशाला उठू? कुठं मला मला महत्वाचं होतं ती? मी तुमची नोकर आहे का? हा, मग ती तुम्ही तुमचा प्रॉब्लेम झाला, ती मला बोलू नका.
घरात पैसे आणणार काय, बाहेर पैसे नाही जाणार काय?
मला फक्त एवढं कळतं की मला माझ्या लेकराला कसं सांभाळायचं बस.
मग ती लेकराला सांभाळायसाठी पैसे पण लागते ती काय?
हा हा ती तुम्ही बाप आहे, ती पैशाचं तुम्ही बघायचं, ती मला बोलून दाखव.
हा मग तुझं पण कर्तव्य आहे मला उठवायचं सकाळी.
माझं कर्तव्य फक्त माझ्या लेकरापुरतं आहे. कर्तव्याचं भाषा बोलताय ना तर माझ्या फक्त लेकरापुरतं कर्तव्य आहे, तुमच्या पुरतं नाहीये.
काय म्हणून सकाळ सकाळ तोंड बघितलं काय माहिती, आता पूर्ण अख्खा दिवस खराब झाला तुझा.
हा, मग बघायचंच नव्हतं ना तोंड, मग बघायचंच नव्हतं तोंड. तुमचंच तोंड बघितलं ना दिवस माझा चांगला जात नाही. तुमच्या ह्यासल्या वादामुळे तर माझा पूर्ण दिवस खराब जातो.
हम्म.
एक ना एक तर काय ती सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर तर भांडण माझ्यासोबत आहेच, आणि वरनं ही दाखवायचं नाही ठेवलं.
स्वयंपाक काहीच केला नाही काय, म्हणजे काहीच ठेवलं नाही. मग काल रात्रीच होती ती,
हा, काल रात्रीचं कुठं होतं? काल रात्रीचं कुठं होतं?
काल रात्री काहीच केलं नव्हतं
आम्ही आमच्या पुरतं करून खाल्लं.
होय.
हो, तुम्ही तर वडापाव खाल्ला होता ना.
म्हणजे तुला माहित होतं का मी वडापाव खाऊन येणार आहे म्हणून?
ती तुमचा प्रश्न झाला, तो प्रश्न तुमचा झाला.
बाहेरून
ती मला बोलू नका तसलं दातनबीत खाऊन माझ्यावर येऊ नका. काय तिथं नाही नाही ती तसली आहे ना, तसली नाटक दुसऱ्यापाशी करायचं.
दात खाऊन येत नाही.
कोण असं ना तिच्यापाशी करायचं, माझ्यापाशी करायचं नाही तसलं. लय बघितलंय तुमचे असले रंगरूप चार वर्ष. आता तुमच्या ह्या रंगरूपाला कोण घाबरत नाही. काय करायचं ती करा, मला फरक पडत नाही आता.
तू फालतूपणा करू नको,
तुम्ही बाहेर खावा नाही तर कुठं पण खावा, मला त्याच्यानं काही घेणं देणं नाहीये.
फालतूपणा करू नको, गपचूप मला स्वयंपाक करून दे.
मी फालतूपणा करतच नाहीये. तुम्ही माझ्यावर हात उचलून मला दबावायचा प्रयत्न करताय. नाही नाही, ती कळलं मला.
दबावायचा प्रयत्न अजून नाही केला.
काय तुम्ही माझ्यावर मारहाण करून तर करून मला ना खाली झुकवण्याचा प्रयत्न करताय, पण मी झुकणार नाही आणि मी तुमच्यानं घाबरणार पण नाही.
चालेल का तुझं?
झालं झालं माझं.
म्हणजे तू स्वयंपाक करणारच नाही ना, मला करून देणार पण नाही काय?
नाही करणार, नाही करून देणार. तुम्हाला जर गोडीची भाषा येतच नसेल, तुम्हाला नुसतं मारहाणची भाषा.
मग आता गोडीत म्हणतोय, गोडीत म्हणतोय.
अहो सगळं काय करून झाल्यानंतर ना तुम्ही गोड बोलता काय? म्हणजे काही येडी दिसते का मी तुम्हाला?
मग काल रात्री माझ्या नावाचा स्वयंपाक का केला नाही मला सांग.
आ
आता तुला गोडीतच बोलते, काल रात्री माझ्या नावाचा स्वयंपाक का केला नाही?
हा, का करू मी?
काल रात्री आपली दोघांची भांडण नव्हती काय नव्हती, म्हणजे मी आता नाही, मी कामावर होतो, कामावरून तर नाही केलं तुम्ही.
होय होय, तुम्ही कामावरून कधी येतो ती मला माहिती होतं का?
हम्म? घरच्या बाहेर राहते काय?
हा, कधी बारा नाही नाही कधी बारा वाजता येता, कधी एक वाजता येता, तुमचा टायमिंग असतो का? तुम्ही लय मला सांगता ना तुला माहित नाही का मी कधी येतो. मला माहिती की तुम्ही किती वाजता येताय ती.
किती वाजता येते?
हा, बाराला एकला हा तुमचा घरात यायचा टायमिंग.
कधीच्या बाराला एकला?
हा, रात्रीच्या, दुपारच्या नाही.
कधीच्या रात्रीच्या बाराच्या आणि एकला तुझ्या आईनं काम ठेवलेलं काय तिथं?
मग ती तुम्हालाच माहिती ना तुमच्या कोणी ठेवलं होतं तिथं काम.
हा हम्म. नऊ दहा वाजता घरात असतोय मी, काय नऊ दहाच्या दरम्यान.
नाही नाही होय. अरे किती खोटं बोलायचं, किती किती एकदा नऊ दहा वाजता आले नाही तर काय रोज तुम्ही नऊ दहा वाजता येताय?
नाही ना करून देत स्वयंपाक.
नाही करून देत. हम्म, चालतंय.
करतो माझी मी. क- करते मी.
करा की मग. करायचंच असतं तर मग कशाला मला बोलून दाखवताय? कशाला मला बोलून अं, हे हाक मारताय? कारण खावा, काय करायचं ते करा.
माझ्या आई असते ना आत्ता तर ही दिवस माझ्यावर आलं नसतं बघायला.
हा.
का हा येतो माझी मी बरोबर, मला कळते आता काय करायचं आणि काय नाही ती.
होय, बरोबर. हा हा चालते, करा मग.
ह्या गोष्टी पश्चाताप लय चांगला होईल तुला आता.
दहा वेळा ते पश्चाताप पश्चाताप बोलू नका.
चल जा मग, निघ बाहेर.
झालं, असलंच असतंय.
तर तिला फक्त डबा करून दे म्हणलं तर कामावर जायला मला उशीर होतोय, तर ह्या पण गोष्टी करणार. आता गेली निघून बाहेर.